कोण आहे का दुकानात?
काय पाहिजे?
तुम्ही आत का बसल्यात? या पुढे या.
पुढे पुढे झाले. हो, बोला काय पाहिजे तुम्हाला?
अहो काय नाही काकू, मित्र येतो जरा स्टेशनला, म्हणून टाइमपास कुठं होत नव्हता, म्हणून आलो होतो इकडं तुमच्याकडं. काय सध्या नको मला, असं गप्पा करायला आलतो बुवा असं.
मेल्या टाइमपास होत नाही म्हणून इथं आला का? निघ इथून. निघ, चल पळ, निघ निघ इथून.
जातो ना, कशाला बाबा बोलताय तुम्ही?
निघ निघ.
जातो चल का?
निघ. निघ इथून, पळ.
जा.
जा तिकडे, इकडे येऊ नका परत. टाइमपास करायला येतो नुसता.
नमस्कार मंडळी, माझ्या या Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही आता छोटीशी कॉमेडी व्हिडिओ बघितली, जी पहिल्यांदा ट्राय केली होती आम्ही. असंच सुचलं आणि छोटीशी कॉमेडी व्हिडिओ बनवली, शॉर्ट व्हिडिओ बनवली एका एक मिनिटाची. तर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलला. आणि कसं वाटलं कसं नाही ते पण कमेंट करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ, एक मराठी कॉमेडी व्हिडिओ नवरा बायकोची जरा वेगळ्या रूपामध्ये, वेगळ्या विषयामध्ये तुमच्याकडे आम्ही घेऊन येऊ. आणि त्याला प्लीज लाईक करा आणि सपोर्ट करा.
लाईक.
आणि तुमचा आशीर्वाद आमच्या दोघांच्या पाठीशी आणि आमच्या फॅमिलीच्या पाठीशी सदैव असू द्या, हेच तुमच्या जवळ मनापासून विनंती करतो. आणि बघत राहा. आणि मराठी कॉमेडी आमची पहिल्यांदा जर केली थोडक्यात छोट्याशा एका विषयावर, तर पाहत राहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. धन्यवाद.